नमस्कार, मी ऐश्वर्या. जागर नवदुर्गांचा या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत आध्यात्मिक क्षेत्र, आयुर्वेद आणि समाजकारणात आपला स्वतःचा असा वेगळा ठसा उमटवणाऱ्या डॉक्टर sangita waghmode.
नमस्ते.
नमस्कार. सर्वप्रथम आमच्याकडून तुम्हाला नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. तुम्हालाही खूप शुभ शुभेच्छा.
कशा आहात?
मी खूप छान आहे.
<laughs> तर आयुर्वेदामध्ये तुम्ही पूर्ण करिअर केलं, पण त्यासोबतच समाजकारण पण आणि आध्यात्मिक क्षेत्र पण. तर मग ह्या क्षेत्राचा किंवा ह्या गोष्टींचा कुठे बालपणामध्येच बाळकडू मिळालं होतं का, किंवा ती आवड बालपणीच सुरू झाली का?
डेफिनेटली अध्यात्म माझी राशीच आहे, मीन राशी, तर ती धार्मिक आहे असं सांगितलं आहे.
हं.
आई माझी प्राथमिक शिक्षक, वडील पण शिक्षक, त्यामुळे तिला आम्ही तीन जण भावंड आहोत. तिघांना सांभाळून अं, अध्यात्माचं किंवा हे करण्याचं इतकं नव्हतं, पण ती धार्मिक होती, देवावर विश्वास होता. घरातलं जेवढ्या काय पूजा वगैरे असायच्या, खूप धार्मिक नव्हती. पण पुढे जसजसं कॉलेज स्टुडंट लाईफ संपलं, कॉलेज लाईफ संपलं आणि मग जाईल तसं मग अध्यात्माकडे ओढ निर्माण झाली. मेडिटेशन, कुंडलिनी जागृती याच्यामधला जो एक्सपिरियन्स होता तो अद्भुत एक्सपिरियन्स आहे आणि त्याच्यात मी जवळजवळ दहा बारा वर्षापासून अध्यात्मात आहे. आयुर्वेदिक प्रॅक्टिस ही माझी ट्वेंटी वन इयर्सपासून आहे.
अच्छा. म्हणजे अ, जेव्हा शालेय शिक्षण तुम्ही घेत होतात किंवा कॉलेजचं शिक्षण घेत होतात, तेव्हा ठरवलं होतं का की आपल्याला आयुर्वेद डॉक्टरच व्हायचं आहे म्हणून?
हं, हं. हं. मला अगदी पहिलीच असल्यापासून, फर्स्ट स्टँडर्डपासून माहिती होतं की आपल्याला डॉक्टरच व्हायचं आहे.
अच्छा.
छोटा किस्सा सांगते की मी आणि माझी आई, आई टीचर होती, तर सांगलीजवळ एक अष्टा म्हणून छोटंसं गाव आहे, त्याच्यात ती प्राथमिक शिक्षक म्हणून तिच्याबरोबर मी शाळेला जायचे.
हां.
फर्स्ट स्टँडर्ड असेल किंवा त्यापेक्षाही कमी, सिनियर के जी असं काहीतरी असेल, तर मी तिच्याबरोबर जायचे. आणि तिथे एक दवाखाना होता डॉक्टर कुरणे म्हणून, आणि आमच्या आम्ही लहान असताना डॉक्टरला खूप व्हॅल्यू असायची.
हं.
आता डॉक्टरची हालत <laughs> अवघड आहे, पण तेव्हा इतका मान सन्मान असायचा.
<chuckles> बरं.
मग मला वाटायचं की आपण त्यांच्याकडे गर्दी असायची, लोकं जायचे, मग मला वाटायचं की आपल्याला यांच्यासारखं बनायचं. मग मी आईचं बोट धरून चालत असतानाच तिला सांगितलं मला मोठं झाल्यावर डॉक्टर बनायचं आहे, आणि बनले.
<chuckles> आणि ते सत्यातही उतरवलं.
सत्यातही उतरले. त्याच्यात बरेच अडथळे पण आले होते.
<laughs> हां.
ॲक्च्युली मी सांगू इच्छिते की टेन्थमध्ये मी अभ्यासात पहिल्यापासूनच चांगली होती.
<chuckles> हो.
टेन्थमध्ये मी माझ्या शाळेत पहिली आले.
हं.
त्यानंतर ट्वेल् ट्वेल्थमध्ये कॉलेज लाईफ आणि जरा असं मोठं कॉलेज, सगळं मोठं मोठं, मार्क्स कमी आले, सिक्स्टी फाईव्ह सेवन्टी असे काहीतरी आले. मग मला एम बी बी एस किंवा बी एम एसला ॲडमिशन मिळालं नाही, पण माझं पर्सेंटेज बऱ्यापैकी होतं आणि आपण कास्टमध्ये असल्यामुळे मे बी इंजिनिअरिंग कॉलेजला वॉलचंदला ॲडमिशन मिळालं, मेकॅनिकलला.
हां. अच्छा.
तिथे मी जवळजवळ सहा महिने इंजिनिअरिंग केलं आणि त्यानंतर मे बी माझ्या गुरूंचा आशीर्वाद, आई माझी व्यंकटेश स्तोत्र वाचायची म्हणून मी पण वाचायचे, मग ते व्यंकटेश बालाजीचं स्तोत्र कंटिन्यू वाचायचे.
हं.
आणि माझा अजून एक शुभ आशीर्वाद होते माझ्या आजोबांचे. आजोबांची पण इच्छा होती की मी डॉक्टर व्हावं, आणि मला जेव्हा नाही ॲडमिशन मिळालं, मी इंजिनिअरिंगला गेले, तर त्यांनी माझ्या आईबाबांना सांगितलं की तुमच्याकडे एवढी काय पैशाची कमी नाही, तुम्ही पेमेंट सीटनी का घालत नाही. आणि माझ्या काळी म्हणजे साधारण टू थाउजंड वन वनला मी कंप्लीट केलं, नाईंटी सिक्सच्या काळामध्ये, नाईन्टीन नाईन्टी सिक्सला बी एम एसला फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलं.
हं.
तर तेव्हा मुलीला पेमेंट सीटनी शिकवणं हा जरासं असं म्हणजे किचकट विषय होता, कारण इतक्या सॅलरीज आणि एवढं सगळं छान नव्हतं पूर्वी. पण तरी पण वडिलांनी आणि आईने डिसिजन घेतलं की हां, आपण हिची इच्छा होती तर आपण बी एम एसला घालू. असं करत करत मी डॉक्टर झाले, मी बी एम एस केलं, त्यानंतर मी एम डीही कंप्लीट केलं. अजून एक डबल ग्रॅज्युएशनची डिग्री माझ्याकडे आहे की post graduate proficiency in panchakarma, म्हणजे पंचकर्माचं पण मी एक पी जी डिग्री आहे माझ्याकडे. आणि ट्वेंटी वन इयर्सपासून मी सिंहगड रोडवर छान आयुर्वेदिक संजीवनी आयुर्वेदिक आणि पंचकर्म सेंटर असं सेंटर चालवते.
आत्ताच तुम्ही जे बोललात त्यानुसार मला एक विचारायचं आहे की आयुर्वेदाला अध्यात्माची जोड असते का?
हां, डेफिनेटली असते. आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की एक आधिदैविक चिकित्सा म्हणून सांगितली आहे. आपण जी औषधांची चिकित्सा करतो ती वेगळी, पण आधिदैविक, आध्यात्मिक, आधिभौतिक अशा चिकित्सा आहेत. तर त्याच्यामध्ये थोडासा मेडिटेशन किंवा कर्म आपले याचं असं याच्यावर खूप दिलेलं आहे, किंवा कुंडलिनी शक्ती, मेडिटेशन याचा सुद्धा उल्लेख आहे आयुर्वेदामध्ये.
हम्म. हम्म, हम्म,
तर ते सगळं नॅचरली आयुर्वेदा गेल्या आयुर्वेदाला गेल्यावर अध्यात्माकडे माणूस वळतोच.
हम्म, हम्म, हम्म.
आणि काही वर्षापूर्वी माझी एक मैत्रीण आहे, B H M S doctor आहे ती, ती आता पुण्यात होती, मुंबईत सेटल झाली. ती सहजयोग म्हणून करत होती. सहजयोग म्हणून एक मेडिटेशनल वे आहे ज्याचं सगळं सुरुवात केली आहे श्री माताजी निर्मला देवी म्हणून आहेत.
अच्छा.
तर त्याच्यामध्ये काय असतं तर आपल्या शरीरामध्ये सात चक्र असतात. सगळ्यात खाली मूलाधार चक्र असतं आणि सगळ्यात टॉपला कुंडलिनी शक्ती असते.
हम्म.
तर ती कुंडलिनी ही प्रत्येकाच्या शरीरात माकड हाडामध्ये असते, पण तिला जागृत करण्यासाठी आपल्याला विशिष्ट एखादा गुरु करावा लागतो किंवा आपल्याला त्याचं काही शब्दांचं उच्चारण, मंत्रांचं उच्चारण करायला लागतं, मग ती शक्ती जागृत होते. पण ती शक्ती जागृत झाली की तुमचे सगळे दिशा मिळते तुम्हाला, म्हणजे तुम्ही जे काम करताय त्याला दिशा मिळते, तुमचे विचार बदलतात, तुमची प्रगती होते, आध्यात्मिक प्रगती होते, आर्थिक प्रगती होते, सामाजिक प्रगती होते, तुम्ही पॉप्युलर होतात, म्हणजे तुम्हाला यश आणि यशच मिळतं फक्त. पण हे रेग्युलरली
याचा अर्थ असा होतो की माणसाला गुरु हा पाहिजेच.
डेफिनेटली आयुष्यात गुरु असल्याशिवाय कोणीच वर जाऊ शकत नाही.
<chuckles>
म्हणजे माझे आयुर्वेदाचे गुरु वेगळे आहेत, समीर जमदग्नी म्हणून आहेत, खूप प्रसिद्ध आहेत पुण्यामध्ये.
कारण गुरु सगळे हम्म. अच्छा.
त्यांच्याकडे जवळजवळ दहा ते वीस हजार मुलं शिकून गेली आहेत. मी त्यांच्याकडे दोन हजार एक साली शिकायला होते, एकवीस वर्षापूर्वी.
<chuckles> अ, जसा तुमचा डॉक्टर होण्याचा निर्णय पहिलीमध्ये झाला होता, पण काही कारणास्तव तुम्हाला इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यावं लागलं, पण काही आध्यात्मिक शक्ती पाठीशी असल्यामुळे तुम्ही परत
येस, ॲडमिशन घ्यावं लागलं. डेफिनेटली हे मला म्हणावंसं वाटतं. आणि आजही मी प्रत्येक वर्षी तिरुपती बालाजीला जाते, कारण मला माझ्या मनात एक ठसा उमटला होता की आपलं कॅन्सलच होतो माझं ऑलमोस्ट, मी इंजिनियरच होणार होते, पण अशा काही सिच्युएशन्स आल्या, घडल्या, त्या माणूस घडवू शकत नाही, ते फक्त देव किंवा कुठली तरी शक्तीच घडवू शकते. आणि त्यांनी मग असं झालं की अचानक कुणीतरी असं विचारत होतं वडिलांच्या शाळेत आलं की घ्या ना ॲडमिशन वगैरे, आणि मग ते झालं. आम्ही विचारही केला नव्हता की आपल्याला नाही मिळालं तर आपण पेमेंट सीटने ॲडमिशन घ्यायचं, नथिंग, तसं काही नव्हतंच.
<chuckles>
तर ते घडलं आध्यात्मिक आपल्या विश्वासामुळे, देवावरचा विश्वास किंवा आध्यात्मिक. मी निरंतर वाचायचे, मी डेली वाचायचे व्यंकटेश स्तोत्र.
<chuckles> म्हणजे अ, परत तुम्ही डॉक्टर होण्याचा निर्णय घेतलात किंवा ॲडमिशन घेतलं.
येस, येस.
पण बाई म्हणजे बाईच्या आयुष्यात अजून एक टप्पा येतो की ज्या ठिकाणी तिचं आयुष्य एका निर्णयावरती किंवा दोन याच्यावरती अवलंबून असतं, ते म्हणजे तिचं लग्न.
बरोबर.
कारण अ, माहेरचे संस्कार असले तरी सासरची साथ तिला करिअरमध्ये खूप गरजेची असते.
Definitely, definitely, definitely.
तर ती मिळाली का? किंवा लग्नानंतरचं आयुष्य कसं होतं?
Definitely, डेफिनेटली. माझे जे पती आहेत, हसबंड आहेत, ते सॉफ्टवेअर इंजिनिअर आहेत प्रोफेशनल आणि अ, एकदम देव माणूस ज्याला म्हणतात ना, तो माणूस आहे.
हं. <chuckles> वाह!
<laughs> म्हणजे सिरियसली, सिरियसली.
एवढं कौतुक. सरांनी हा इंटरव्ह्यू बघायला पाहिजे म्हणजे सार्थक होईल.
<laughs> ॲक्चुअली सुरुवातीच्या काळात कळत नव्हतं तो देव माणूस आहे. सुरुवातीला व्हायचं, की हे असं कसं, तसं कसं, अ, मत-मतांतरं हे सगळं ज्यांच्या सगळ्यांच्या आयुष्यात होतं तसं माझ्याही झालं.
हं.
पण आयुष्याच्या काही टप्प्यानंतर मला खूप रिअलाईज झालं, की हाच आपल्यासाठी खूप योग्य साथीदार आहे आणि हा नसता तर आपण एवढं अचीव्ह केलं नसतं. म्हणजे माझ्या प्रत्येक डिसिजनला सपोर्ट करणं, मी जे काही करते त्याला करणं. बऱ्याच घरांमध्ये बाई पैसे कमवून नवऱ्याच्या हातात देते. माझ्याकडे ते कधीच नाही. माझा एक रुपयाही ते कधी मागत नाही आहेत. सगळे पैसे माझे, मी काहीही करा, इन्व्हेस्ट करा, खर्च करा. म्हणजे नवऱ्याची खूपच साथ आहे. प्लस मी जेव्हा आता क्लिनिकला जाते, मला अपॉइंटमेंट असेल, तर घर सगळं ते मॅनेज करतात. आता मुलगा इलेव्हन्थला आहे, त्याचे अ, अ, ट्युशन्स किंवा काय आहे, तर मला लवकर जावं लागतं. तर त्या मुलाकडे सगळं बाबा बघतो. तर मी खरंच लकी असं वाटतं, की असा नवरा मिळालाय, की मी बाहेर असले तरी सगळं घर तो सांभाळतो.
<chuckles> मला हाच प्रश्न विचारायचा होता खरं तर. म्हणजे अध्यात्मामध्ये पण तुम्ही सक्रिय आहात, आयुर्वेदामध्येही आहात, समाजकारणामध्येही आहात, प्लस घरही सांभाळायचं, हे कसं मॅनेज होतं?
Yes, yes. फॅमिली <laughs> फॅमिलीमध्ये ॲक्चुअली बेसिकली थोडंसं ना वर्किंग वुमनला स्मार्ट डिसिजन्स घ्यावे लागतात.
<laughs> घ्यावे लागतात.
आपल्याला खरंच वाटतं, की घरातला स्वयंपाक आपण करावा, पण नाही करू शकत. कारण मी ते स्वयंपाक करत बसले तर बुद्धीचं जे काम करतात ना, ते लोकं जास्त शारीरिक काम करू शकत नाहीत, असं मी एक ऑब्झर्वेशन केलंय.
हं, हं, हं.
तर आपण बुद्धीचं काम करतो ना, तिथे जाऊन मला माझं टॅलेंट लावायचं आहे. पेशंट आला, मग त्याचं डायग्नोसिस करा, त्याला काय झालंय, मग त्याला बेस्टमधली बेस्ट ट्रीटमेंट द्या. प्लस क्लिनिकचं सगळं staff management, medicine management, bills management सगळं नाही म्हटलं तरी डॉक्टरला लक्ष द्यावंच लागतं. तर ते करता करता हे करून घरातलं काम करणं शक्यच नाही आहे. त्यामुळे घरात प्रत्येक गोष्टीसाठी अ, कामगार ठेवणं हा बेस्ट उपाय आहे आणि ह्याच्यात काही गैर नाही आहे असं मला वाटतं.
ठेव.
असं मला सगळ्या महिलांना सांगावंसं वाटतंय, की तुम्ही जर घरात स्वयंपाक करत नसाल तर काही हरकत नाही.
हं.
पण जेव्हा आपल्याला वेळ आहे, सॅटर्डे आहे, संडे आहे, मी काही ना काही नवीन बनवत असते, वेगळं काहीतरी करत असते.
हं.
तर असं त्याला समतोल करावा लागतो. म्हणजे सगळ्याच गोष्टी नाही करू शकत आपण. म्हणजे स्वयंपाक पण करणं, घर पण बघणं आणि क्लिनिकही करणं असं थोडंसं मुश्किल आहे.
क्लिनिकही करणं. क्लिनिक ओपन करण्याचा निर्णय तुम्ही कधी घेतला? म्हणजे तेव्हा वय किती होतं किंवा ती प्रोसेस काय होती?
अच्छा, अच्छा. ओके. तर मी क्लिनिकमधून अ, B M S pass out केलं. त्यानंतर एम डीसाठी ट्राय केलं होतं, पण ते मला मिळालं नाही. तर माझाच एक मित्र आहे डॉक्टर सुरेश व्यवहारे, आता त्यांची सोलापूरला प्रॅक्टिस आहे.
हं.
त्यांनी सांगितलं की तू टिळक कॉलेज, एक पुण्यातलं वेल नोन आणि खूप प्रसिद्ध कॉलेज आहे, की तिथे एक पी जी पी पी म्हणून पंचकर्माचा कोर्स आहे, तो कर. मग मी बी एम एस नंतर, कारण बी एम एस झालेल्या मुलांना तसं काही येत नसतं, कोणाकडे जाऊन शिकावं लागतं किंवा प प्रॅक्टिकली अनुभव घ्यावा लागतो.
हं, हं, हं.
मग मी तिथे जाऊन पंचकर्म केले, माझा पंचकर्माचा बेस खूप पक्का झाला. त्यानंतर आता शिक्षण झाल्यावर काय करायचं, एम डीला तर ॲडमिशन मिळालं नव्हतं, मग लगेच लग्न करायचं. At the age of twenty five माझं लग्न झालं, पंचवीसाव्या वर्षी.
अच्छा.
लग्न झाल्यानंतर नाही, त्याच्या आधी मी लग्नाच्या आधी थोडं एक वर्ष सरांकडे शिकायला होते, समीर जमदग्नी, जे मी मेन्शन केलं.
हं, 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 हं.
मग माझं लग्न झालं आणि मी लगेच क्लिनिक टाकलं, मी बिलकुल वेळ नाही घालवला. आणि खूप छान तेव्हा मला तेव्हा सगळं स्वस्त होतं दोन हजार एक साली.
अच्छा.
दोन हजार चारला क्लिनिक टाकलं मी I think.
हं, हं, हं.
हां, आणि मग चारला मला रेंट होतं अठराशे रुपये.
अच्छा.
माझ्याकडे काम करणाऱ्या मुलीचा पगार होता पाचशे रुपये. आज मी मुलींना दहा हजार पगार देते आणि क्लिनिक स्वतःचंच आहे.
अरे बाप! हं.
त्यामुळे लाईफमध्ये जे मोस्ट ऑफ the goals आहेत ते ऑलमोस्ट कंप्लीट झालेत.
आता वीस बावीस वर्ष झालं क्लिनिक चालू आहे. तर क्लिनिकमध्ये रोज वेगळे वेगळे पेशंट्स असतात, त्यांच्या वेगळ्या वेगळ्या समस्या असतात.
येस,
तर कधी अशी एखादी समस्या आली आहे का जी बघून तुम्हाला असं वाटलंय की हे कुठल्या दुसऱ्या पेशंटच्या बाबतीत व्हायला नकोय, किंवा आपल्याला आपलं म्हणजे आपण प्रत्येक पेशंटच्या बाबतीत शंभर टक्के देतच असतो की आपल्याकडनं ते बरं व्हावं, पण एक अशी काहीतरी गोष्ट आपल्या समोर येते की आपल्याही मनाला कुठेतरी लागून जातं, तर असे काही अनुभव आहेत?
येस. बरोबर. तर आयुर्वेद बेसिकली आयुर्वेदाकडे लोकच येतात खूप उशिरा. म्हणजे आता जिथे रुबी हॉलला गेले, सह्याद्रीला गेले, सगळीकडे गेले आणि कुठेच सांगितलं की तुमचं काही होऊ शकत नाही आहे, तुम्ही आहे त्या औषधांवरच राहा आणि कधीतरी तुमचं संपणार आहे.
हं.
अशा वेळी लोकं आयुर्वेदाकडे येतात. मग त्याला ट्रीट करणं खूप चॅलेंजिंग असतं. तर परवाच माझ्याकडे कर्नाटकातली एक पेशंट होती, टू थ्री मंथ्स बॅक. तर तिचे मणके झिजलेले होते, मणक्यांमधली चकती सरकली होती, मणक्यांमध्ये फ्रॅक्चर होतं. ती इतकी वाकडी वाकडी चालत माझ्याकडे आली होती आणि तिला ऑपरेशन सजेस्ट केलं होतं, नाहीतर मग तुझं काहीच नाही होणार.
हं.
आणि लोकांना भीती असते की ऑपरेशन सक्सेसफुल नाही झालं तर त्या ॲलोपॅथीच्या डॉक्टरनी ऑलरेडी लिहून घेतलेलं असतं, माझं तुमचं जे काय होतं त्यासाठी तुम्ही जबाबदार आहात, हॉस्पिटल जबाबदार नाही. त्यामुळे लोकं ऑपरेशन करायला घाबरतात.
हं, हं, हं.
मग ती म्हटली माझं काय असेल ते तुम्हीच करा. मग ती माझ्याकडे आली, तिचं नाडी परीक्षा केली, तिचं पूर्ण परीक्षण केलं. त्यानंतर तिला काही पंचकर्म चालू केली. कटिबस्ती नावाचं एक पंचकर्म असतं, बस्ती नावाचं एक कर्म असतं, विरेचन म्हणून, ह्या गोष्टी तिच्यावरती केल्या.
हं, हं, हं.
तिच्यावरती मेडिसिन चालू केली आणि विदिन थ्री वीक्स ती मुलगी चालायला लागली, छान चालायला लागली.
पण हं, हं.
तिचं ऑपरेशन टळलं आणि ती अजूनही मेंटेन्ड, औषधांवर मेंटेन्ड आहे आणि छान चालते.
पण मी असं ऐकलं होतं की म्हणजे बरेच लोक तसे बोलतात की आयुर्वेद हा स्लो चालतो किंवा त्याचं हे आपल्याला स्लो बघायला, तर त्याबद्दल.
बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. हा लोकांचा खूप मोठा गैरसमज आहे, आयुर्वेद स्लो चालतो.
हं, हं, हं.
मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते. माझ्याकडे एक अडीच वर्षाची मुलगी मागे एक दोन महिन्यापूर्वीच आलेली. तर तिची तक्रार अशी होती की हिला सारखा ताप येतो, दोन तीन महिन्यांपासून सतत ताप येतो जातो आणि कफ खूप चिकट कफ शरीरात बसलाय.
हं, हं, हं.
आणि किती अँटीबायोटिक्स दिले, सगळे हॉस्पिटल झाले, रुबी हॉल झालं, जहांगीर झालं, पण तिला फरक काय पडत नाहीये. मग तिचं बेसिक परीक्षण बघितल्यावर माझ्या लक्षात आलं की खूप चिकट कफ छातीत साठलेला होता.
आणि तिला ज्वर येण्याचं कारण असं होतं की वरचेवर खाणं किंवा भूक नसताना पण खाणं, याने अपचन आणि अजीर्ण तयार होतं आणि त्यातून फीवर येतो असं काहीतरी सांगितलं आयुर्वेदामध्ये.
हं, हं, हं.
मग ॲक्च्युली आयुर्वेदामध्ये पंचकर्म हे त्याचं वय पण सांगितले, पंधरा वर्षाच्या वर करावं, ऐंशी वर्षाच्या आतल्या लोकांना करावं. पण इथं मी रिस्क घेतली, माझं टॅलेंट, माझी जी एकवीस वर्षाची प्रॅक्टिस आहे, माझी जी बुद्धी आहे तिचा वापर करून मी अगदी स्मॉल क्वांटिटीमध्ये थोड्या प्रमाणात तिला वमन दिलं, तिला छान अशी उलटी झाली आणि खूप सारा चिकट कफ पडला, पित्त वगैरे बाहेर आलं आणि त्यानंतर तिचा ताप यायचाच बंद झाला आणि तिचा कफही पूर्ण बरा झाला. आता ती मेंटेनन्स डोसवर आहे. पण हे आयुर्वेदाचं महानता आहे, माझी महानता नाही आहे की अशा क्रिटिकल केसेसमध्ये लहान मुलाला वमन देणं, that is my skill, ते क्रेडिट मलाच जाईल. पण औषधं आणि आयुर्वेद इतका ग्रेट आहे की लहान मुलांपासून अगदी वार्धक्यापर्यंत सगळ्यांना तो उपयोगी ठरतो, फलदायी ठरतो.
मी आत्ता हेच विचारणार होते की तुम्ही त्या अडीच वर्षाच्या मुलीला अ, वमन दिलं, त्यामुळे तिला उलटी झाली. पण अशी रिस्क घेताना कुठेतरी मनामध्ये धाकधूक होते का किंवा भीती वाटते का ह्या गोष्टींची?
भीती वाटते नवीन लोकांना. आता मी एकवीस वर्षापासून काम करते, मग मला माहिती आहे की एवढा डोस दिला तर किती उलटी होणार आहे, एवढा दिला तर किती उलटी होणार आहे, तिला किती सहन होणार आहे, हे सगळं मला माहीत असल्यामुळे इथे फक्त अनुभवच काम करतो.
हं. हं, हं.
म्हणजे इतका मोठा अनुभव एकवीस वर्षांचा म्हणजे बऱ्यापैकी <laughs> अनुभव असल्यामुळे मला कॉन्फिडन्स होता की हिला एवढीच उलटी होणार, पूर्ण कफ पडणार आणि तिला बरं वाटणार, हे डेफिनेटली माहीत होतं.
बरोबर आहे. हो. <chuckles> अर्थात. <chuckles> बरं. आता आयुर्वेदासोबत तुम्ही सामाजिक संस्थांबरोबर पण काम करता, तर त्या कुठल्या संस्था आहेत किंवा त्या काय काम करतात?
येस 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 हो हो. आता पहिली संस्था होती, मी जवळजवळ दहा पंधरा वर्षांपासून Pune Sinhagad road doctors association, म्हणजे सिंहगड रोडचे जेवढे पण डॉक्टर आहेत त्यांचं एक असोसिएशन असतं.
अच्छा. हं.
आणि पर्सनली म्हणजे वैयक्तिक पाहता गेलं तर आम्ही एकमेकांना भेटत नसतो, गेट टुगेदर होत नसतात.
हं.
डॉक्टरचं काम खूप हॅक्टिक असतं, सकाळी क्लिनिकमध्ये आला की पेशंट बघणार, आवरणार, धावत धावत घरी जाणार, असं रुटीन असतं. मग डॉक्टरांना पण काहीतरी चेंज पाहिजे किंवा डॉक्टरांना काहीतरी एंटरटेनमेंट पाहिजे, म्हणून मग आमच्याकडे अगदी दांडियापासून प्रत्येक इव्हेंट सेलिब्रेट केला जातो.
बरोबर.
त्याबरोबरच डॉक्टरांना अपग्रेडेड राहावं लागतं, म्हणून त्याच्यात सी एम ईज असतात, म्हणजे कंटिन्युअस मेडिकल एज्युकेशन.
हं, हं, हं.
मोठमोठे कन्सल्टंट सगळ्या जी पी डॉक्टर किंवा सगळ्या डॉक्टरांना लेक्चर देतात, म्हणजे नॉलेज वाढवणं हा पण त्याचा मोटो असतो.
हं, हं, हं. भाग आहे.
तर हे झालं सिंहगड रोड असोसिएशन. दुसरं आयुर्वेदाची एक संस्था आहे आयुर्वेद व्यासपीठ, त्यात पण मी महिला प्रमुख म्हणून काम केलं आहे एक दहा वर्ष.
अच्छा.
तर तिथे आम्ही आयुर्वेदाचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम करतो. प्लस नवीन जी मुलं असतात ज्युनियर, त्यांना एज्युकेशनचं काम करतो.
हं, हं, हं.
म्हणजे प्रत्येक टॉपिक, आता संधिवात, संधिवात होतो कसा, त्यावर चिकित्सा काय, त्याच्यासाठी त्याचे एक्सपर्टीज आणून त्यांचं लेक्चर द्यायचं, हे काम करतो.
हं.
आणि आता सध्या मी ग्लोबल आयुर्वेद प्रॅक्टिशनर असोसिएशन अशी एक संस्था आहे, त्याची व्हाईस प्रेसिडेंट आहे.
अच्छा. वाह!
तर त्यातही आम्ही पुन्हा आयुर्वेदाचा प्रसार प्रचार, लोकांना अवेअर करणं, लोकांच्या कल्याणासाठी काही कॅम्प्स घेणं, अशी कामं करतो. अजून एक मल्हार मेडिकोज असोसिएशन म्हणून होतं, अनिल दुधभाते त्याचे प्रेसिडेंट होते, मी सेक्रेटरी होते.
हं.
तर आम्ही एक प्रोग्राम घेतला होता सगळ्या एन टी सी आपल्या कॅटेगरीमधल्या लोकांसाठी.
हं, हं, हं.
त्यात सगळे Nitin Waghmode, I S I R S वगैरे सगळ्या मोठमोठ्या लोकांना बोलून जस्ट एक युनियन म्हणून पत्रकार भवनला एक कार्यक्रम घेतला होता आपण साधारण एक दोन तीन वर्षापूर्वी.
हं, हं, हं. अच्छा. मला एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा विचारायचा आहे की महिलांची खूप धावपळ होत असते दैनंदिन जीवनामध्ये, कारण वर्किंग वुमन ज्या असतात त्यांना तर काम, घर, अगदी मुलं सगळंच सांभाळावं लागतं.
येस,
तर ह्या वेळेस त्यांनी स्वतःची काळजी कशी घेतली पाहिजे?
एक्झॅक्टली. खूप चांगला प्रश्न आहे.
हं.
तर महिला, ती आई असो, बहीण असो किंवा आत्या असो, कोणीही असो, महिलेचं काय असतं म्हणजे तिच्यात हॉर्मोन्सच ते असतात की केअरिंग. आधी घरातल्यांचा केअर करायचं, नवऱ्याची काळजी करायची, मुलाची काळजी करायची, दिराची काळजी करेल, ती सासूची काळजी करेल, सगळ्यांचं खाल्ल्यानंतर ती स्वतःचं बघेल की बाबा आता मला खायचंय.
मल्टी टॅलेंटेड आणि <chuckles> हो.
पण माझं महिलांना एक सांगणं आहे की तुम्ही हे सगळं घरातलं मेंटेन करता तेव्हा तुम्ही थोडासा वेळ स्वतःकडे पण द्यावा. तुम्ही काय करता, सगळ्यांचं आवरता आणि मग खाता, त्यापेक्षा तुम्ही खाऊन घ्या आणि नंतर कामं करा. कारण कसं असतं, आपल्या शरीरात एक पाचक अग्नी म्हणून असतो ज्यानी भूक लागते आणि भूक लागली की लगेच खाल्लं गेलं पाहिजे असं आयुर्वेद सांगतो.
हं.
पण तुम्ही काय करता, आधी सगळी कामं आवरणार, मुलाला स्कूलला ड्रॉप करायचं, सगळं करायचं आणि मग उरलं की जेवायचं. त्यामुळे आपण बघतो की क्लिनिकमध्ये येणाऱ्या लोकांमध्ये पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त असते.
हं.
महिला जास्त आजारी पडतात. का आजारी पडतात? Because ignorance, स्वतःकडे इग्नोर करणं, दुर्लक्ष करणं. तर हे पहिल्यांदा सोडलं पाहिजे आणि डेच्या सुरुवातीपासून स्वतःची केअर करणं चालू करायचं. उठल्या उठल्या थोडंसं आवळ्याचं पाणी प्यायचं.
हं.
ज्यांना पण पित्ताचे त्रास असतात, कारण सगळ्या महिला वेळेत खातच नाही आहेत, त्यामुळे त्यांना तो आवळा खूप उपयोगी पडेल.
हं, हं, हं.
नाचणी सत्व किंवा नाचणीचे काही पदार्थ सकाळी खाण्यात असावेत. कॅल्शियम किंवा कॅल्शियम सोर्स घरातलं म्हणजे नाचणी किंवा हळीवाची खीर, उत्तम कॅल्शियम आहे त्याच्यात.
हं, हं, हं.
फ्लॅक्स सीड्समध्ये म्हणजे जवस, जवसमध्ये खूप जास्त कॅल्शियम असतं, तर हे पदार्थ खाण्यात असावेत.
जवस. हं, हं.
त्यानंतर दूध, असं काही नाही की दूध फक्त मुलांनीच प्यावं. आपल्याला परंपरेपासून लहानपणापासून पूर्वीच्या काळी असं होतं की मुलं दूध प्यायचे आणि मुली नाही प्यायच्या, तर तसं नाही.
हं, हं.
तर दुधामध्ये जे कॅल्शियम असतं, न्यूट्रिशन असतं, ते स्त्रीला किंवा महिलेला पण तेवढंच जरुरी असतं.
हं.
आफ्टर फॉर्टी ज्या महिला आहेत त्या जस्ट मेनोपॉजमध्ये एंटर करतात, तेव्हा त्यांना अचानक रडायला येणं, खूप घाम येणं अचानकच, किंवा स्ट्रेसफुल वाटणं, झोप न येणं किंवा काहीतरी हाडं दुखायला लागणं, अशा तक्रारी दिसतात. त्यावेळी घरातल्या फॅमिलीनी त्यांना समजून घेणं खूप गरजेचं असतं. म्हणजे नवऱ्यानी समजून घेतलं पाहिजे ती का चिडचिड करते, तिचा मेनोपॉझल टाईम आहे, शांत राहा, आपण शांत बसूया.
बरोबर आहे.
अशा वेळी मेनोपॉजमध्ये पण महिलांनी शतावरीसारखी थोडीशी पावडर एक तीन ग्रॅम सकाळ संध्याकाळ घेतली तर त्यांनी तुमचं एस्ट्रोजन लेवल चांगलं कंट्रोलमध्ये राहतं आणि तुम्हाला मेनोपॉजचा त्रास कमी होतो.
हं, हं, हं.
किंवा सिम्टमॅटिक जे काय तक्रारी असेल त्याला तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरकडे जाऊन कन्सल्ट करायचं की मी काय करू, कारण हा खूप त्रासदायक पिरियड असतो मेनोपॉज.
हं, हं, हं. बरोबर आहे.
त्याच्यात पण महिलांनी आपलं काळजी घेणं जरुरी आहे. रेग्युलर जर का थक खूप काम करून थकवा येत असेल तर शतावरी कल्प नावाचं एक औषध असतं, शतावरीपासून बनवलेलं असतं, ते दोन चमचे एक कप दुधात टाकून रेग्युलर महिलांनी घ्यावं.
हं, हं. हं, हं.
किंवा छोट्या मोठ्या काही तक्रारी असतील, दुखतंय तर लगेच तुमच्या जवळच्या डॉक्टरला कन्सल्ट करून बरं करून घ्यायचं, अदरवाईज त्याचं पुढे मोठ्या आजारात रूपांतर होतं.
हं, हं. हं, हं.
आता मला तुमचा गायडन्स हवाय.
येस.
ज्या अशा काही महिला आहेत किंवा मुली आहेत ज्यांना आयुर्वेदात करिअर करायचंय, हां, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
ओके. डेफिनेटली खूप चांगला स्कोप आहे आयुर्वेदामध्ये.
हं.
तर पूर्वी मी आता अशा केसेस बघितल्यात की एम बी बी एस मिळतंय पण ते सोडून आयुर्वेद करतायत.
हं, हं, हं.
Because आयुर्वेदाला इतका स्कोप आहे आणि आयुर्वेद जसं मी म्हणाले की मुळापासून आजाराला बरं करतंय. म्हणजे संधिवात, आता आम-, आपल्याकडे कित्येक अशा केसेस आहेत की मॅडम गुडघ्याचं ऑपरेशन सांगितलं आम्हाला नाही करायचं आहे, तर ते आम्ही ट्रीट करतो आणि आम्ही करतो एकवीस वर्षांपासून की गुडघे दुखतायत, संधिवात आहे, लोक डॉक्टर लगेच सांगतात की चला ऑपरेशन करा, पन्नास वर्ष झाले वय झा-, सांधे झिजलेत करा.
हं.
पण असं नाही, आयुर्वेदामध्ये इतकी काही नवीन औषधं आली आहेत की ज्यांनी त्या सांध्यामध्ये कार्टिलेज परत बनतं, वंगण परत बनतं, हाडांची, अ, जी ऑस्टिओपोरोसिस झाली असतं ते परत भरून निघतं. तर मला मुलींना म्हणायचं की तुम्ही बारावी शिका आणि सुरुवातीपासून ठरवा की मला आयुर्वेदातच जायचं आहे.
हं.
आणि आयुर्वेदामध्ये इतका स्कोप आहे की प्रत्येक बिमारी, प्रत्येक आजार हा मुळासहित कमी केला जातो. प्लस अजून आता आयुर्वेदाला चांगलं, अ, मोदीजी आल्यापासून चांगले दिवस आलेत की आउट ऑफ इंडिया लोकं शिकवला जा-, शिकवायला जातात, आउट ऑफ इंडिया प्रॅक्टिस करायला जातात, तिकडच्या लोकांना पण आपण औषधं देतो.
चांगले दिवस आले. हो.
आपले कित्येक पेशंट यू एस, कॅनडा इकडे आहेत, यू केमध्ये आहेत.
बरोबर.
तर खूप स्कोप आहे आयुर्वेदाला. आणि अजून एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेलनेस सेंटर, हा एक ट्रेंड आला आहे.
हं. हं, हं, हं.
माझंही काही वर्षांनी बनतं वेलनेस सेंटर, त्याला प्रचंड पैसा लागतो.
अच्छा.
पण तुम्ही जर सुरुवातीपासून ठरवलं मी हे केलं तर दिवसाचे दहा दहा हजार तीस तीस हजार रुपये घेणाऱ्या, अ, वेलनेस सेंटर्स आहेत.
बरोबर आहे.
वेलनेस सेंटर चांगलं आहे, पण मला असं वाटतं की जे पण कोणी उभा करतायत त्यांनी शास्त्रीय पद्धतीने आणि आयुर्वेदिक पद्धतीने करावं. कारण आता काय झालंय, प्रोफेशनलिझम आलंय, फक्त लोकांना लॅविश आणि असं कूल वाटायला पाहिजे असे सेंटर्स उभे आहेत.
हं, हं.
पण माझं म्हणणं आहे की तुम्ही वेलनेस सेंटर करा, पण ते शास्त्रीय पद्धतीने, म्हणजे प्रॉपर वमन, विरेचन, बस्ती जे काही पंचकर्म आहे ते तिथे व्हावं. पण आता लोकांना वाटतं की, अ, तेल लावणं आणि स्टीम घेणं इज पंचकर्म, तर असं नाही आहे.
हं, हं, हं. <chuckles>
पंचकर्म खूप डीप आहे, खूप मोठी गोष्ट आहे पंचकर्म. तर, अ, मुलींना तर खूपच स्कोप आहे. आणि बी एम एसला बघतोय आपण की क्लासमधल्या शंभरपैकी ऐंशी मुली ॲडमिशन्स असतात, मुलींचं ॲडमिशन असतं. म्हणजे आपण जे डिस्कस करतो ते ऑलरेडी झालेलं आहे.
झालेलं आहे.
मुली येत आहेत आयुर्वेदाला, जास्तीत जास्त मुली आयुर्वेदाला येतात.
येतायत. हं, हं.
आणि, अ, मुलींसाठी मला वाटतं डॉक्टर प्रोफेशन खरंच खूप छान आहे, because सकाळी तीन चार तास बसा, दुपारी घरी राहा, परत संध्याकाळी तीन चार तास.
चांगलं आहे. <chuckles>
आणि इथे आपण कोणाची नोकरी नाही करत आहे, आपल्याला कोणी बोलणार नाही तू लेट का झालीस, माझं क्लिनिक आहे मी लेट येणार.
नाही करत. हो.
<laughs> हा माझा ॲटिट्यूड आहे.
<laughs> पॉइंट <laughs> कॅरी केलेलाच पाहिजे हं महिलांनी हा ॲटिट्यूड.
<laughs> पाहिजेच पाहिजेच, म्हणजे काय तर खूप, अ, मोठा स्कोप आहे, फक्त महिलांनाच नाही मुलांसाठी सुद्धा आहे, पुरुषांसाठी सुद्धा आयुर्वेदिकला खूप मोठा स्कोप.
<laughs>
आणि अजून काही वर्षांनी आयुर्वेदाला सोन्याचे दिवस येणार आहेत. म्हणजे बघेल तो माणूस आयुर्वेद आयुर्वेद आयुर्वेद.
पॉइंट आहे.
इव्हन पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा वात पित्त कफ आणि आयुर्वेद.
हो, हो, हो.
इव्हन आता मी रिसेंटली ऐकले की एम बी बी एसला आयुर्वेदाचा सिलेबस ठेवलाय.
<chuckles> बरोबर आहे.
तर एवढं स्कोप आहे आयुर्वेदाला.
डॉक्टरांना देवाचं स्वरूप अ, दिलं जातं आणि खरंच तुम्ही देवाचंच काम करतात, त्यासाठी आमच्याकडनं तुम्हाला खूप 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 शुभेच्छा.
Yes yes yes. Thank you. मला एक मला एक किस्सा सांगायचा होता की खूप वर्षापूर्वी मी नवीन क्लिनिक चालू केलं होतं, साधारण दोन हजार चारला चालू, दोन हजार नऊचा किस्सा आहे.
हां.
एक आजी होत्या आणि त्यांचा संधिवात मी बरा केला होता. गुडघे खूप दुखत होते आणि त्यांना मी एकदम बरं केलं छान, एक दोन महिन्यात बऱ्या झाल्या त्या.
तेव्हा त्या माझ्या पाया पडल्या होत्या आणि म्हणाल्या की thank you doc, तुम्ही देव आहे. मला इतकं खराब वाटलं होतं की एवढ्या अ, मोठ्या आहेत आणि पाया पडतात आणि दुसऱ्या बाजूने चांगलंही वाटलं होतं की बापरे, ते आपल्याला देव म्हणतात, म्हणजे आपली जबाबदारी किती वाढली नाही का.
<chuckles> <chuckles>
त्यामुळे डॉक्टर प्रोफेशनमध्ये पैसा मिळो ना मिळो, जास्त मिळो किंवा कमी मिळो, समाधान खूप आहे, सॅटिस्फॅक्शन खूप आहे आयुर्वेदामध्ये, आयुर्वेद प्रॅक्टिसमध्ये.
समाधान मिळतं. म्हणजे मी आता जे म्हटले की डॉक्टरांना देव म्हटलं जातं ते तुम्ही अनुभवलंय.
डेफिनेटली, डेफिनेटली.
त्यामुळे ह्या कामासाठी आमच्याकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत आणि तुम्ही इथे येऊन महिलांना जे मार्गदर्शन केलं त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
अगदी अगदी अगदी.
Thank you.
Thank you, thank you.
Thank you so much.
ज्यांना कोणाला माझ्या क्लिनिकला व्हिजिट करायचं असेल त्यांना नक्कीच, त्यांचं नक्कीच स्वागत आहे.
हो, हो.
आपण संधिवात, स्त्रियांचे आजार, P C O D, hair treatment किंवा स्किन ट्रीटमेंटच्या सगळ्या ट्रीटमेंट्स करतो.
हं, हं.
पंचकर्म सगळे होतात. इवन तुमच्याकडून रेफरन्स आला तर आपण त्यांना लोकांना डिस्काउंटही देऊयात.
नक्की, नक्की, नक्की. हो.
आणि सगळ्यांचं नक्कीच स्वागत आहे.
<chuckles> धन्यवाद.
धन्यवाद.